हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पासष्ट हजार मतांनी जिंकणार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा मोठा दावा. देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या वीस तासावर येऊन ठेपला आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत निकालाची उत्सुकता शिगेला पोचली आहे. देशातील बहुतांश एक्झिट पोल्सनी एन डी ए सत्तेत येण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. शेअर बाजार देखील वधारला आहे. परंतु देशातील सर्व एक्झिट पोल्स हे फ्रॉड असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पासष्ट हजार मतांनी जिंकणार असल्याचा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू शेट्टी यांनी Maharashtra Janman Vartaशी बोलताना व्यक्त केला. हातकणंगले, शिरोळ आणि वाळवामधून लीड घेणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर तर शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने हे राजू शेट्टी यांच्या विरोधात रिंगणात आहेत. आष्ट्यावाळ्यामध्ये जमलेली गणिते ही या निवडणुकीत पत्त्यावर पडणार असल्याचा दावा देखील राजू शेट्टी यांनी Maharashtra Janman Vartaशी बोलताना व्यक्त केला.